मेष राशी. कौटुंबिक वातावरण फारसे चांगले नसेल. सामाजिक संपर्क वाढतील. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी चांगली राहील. तुम्ही अनेक लोकांना मार्गदर्शन करू शकाल. महत्त्वाची कामे वेळेपूर्वी पूर्ण होतील. वृषभ राशी. आज तुमचा दिवस खूप व्यस्त असेल. वडिलोपार्जित मालमत्तेचे प्रश्न निर्माण होतील. गुप्त शत्रू तुमच्या विरुद्ध सक्रिय होतील. तुम्हाला एकाच वेळी अनेक कामेही करावी लागतील. विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन शिकायला मिळेल. मिथुन राशी. तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाचे काम इतरांवर सोपवू नका. जोडीदारासोबत तुमचे संबंध चांगले राहतील. पैशांशी संबंधित समस्या दूर होतील. नवीन वस्तूंवर पैसे खर्च होतील. कर्क राशी. सोपे काम आज खूप अवघड वाटेल. नातेवाईकांमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. बोलताना चुकूनही अपशब्द वापरू नका. इतरांना मदत करून तुम्हाला समाधान मिळेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. सिंह राशी. आज घरात आनंदी वातावरण असेल. दुपारनंतर काही चांगली बातमी मिळू शकते. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही भौतिक सुखांचा पुरेपूर आनंद घ्याल. व्यवसायात तुम्हाला सहकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. कन्या राशी. आज मोठ्या व प्रभावशाली व्यक्तींना भेटावे लागेल. तुम्हाला नवीन कामांकडे लक्ष द्यावे लागेल. तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. महिलांना शारीरिक व मानसिक त्रास जाणवेल. आज क्षमतेपेक्षा जास्त काम करणे टाळा. तूळ राशी. जुनी प्रलंबित कामे सुरू होऊ शकतात. तुम्ही नवीन व्यवसाय करार करू शकता. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. मोठ्यांचे आशीर्वाद घेणे चांगले राहील. तुम्ही प्रेमसंबंधांना लग्नाचे स्वरूप देऊ शकता. वृश्चिक राशी. महत्त्वाची कामे पुढे ढकलणे चांगले होईल. पोटात जळजळ होण्याची समस्या जाणवेल. आज तुमच्यावर खूप कामाचा ताण असेल. महिलांना त्यांच्या सुरक्षिततेची काळजी वाटेल. कोणालाही आज कोणतेही वचन देऊ नका. धनुराशी. आर्थिक बाबींसाठी दिवस खूप चांगला आहे. वादग्रस्त बाबींमध्ये तुम्ही विजय मिळवू शकता. तुमचे खर्च खूपसे कमी होतील. तुम्ही सोशल मीडियावर खूप सक्रिय असाल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत समस्या असतील.
मकर राशी. तुम्हाला लोकांकडून आदराची अपेक्षा असेल. तुमच्या सहकाऱ्यांशी मैत्री वाढू शकते. तुम्हाला मनोरंजक काम करण्याची संधी मिळेल. तुमच्या इच्छेनुसार सर्व काही होईल. तुम्हाला राजकारणात विशेष रस असेल. कुंभ राशी. आज तुम्ही सकारात्मक राहावे. अनोळखी लोकांशी जास्त संवाद साधू नका. व्यवसाय भागीदारीबद्दल चर्चा होऊ शकते. तुम्ही संध्याकाळी फिरायला जाऊ शकाल. तुमचे काम संथ गतीने पूर्ण होताना दिसेल. मीन राशी. तुमचा चांगला सल्लाही लोकांना समजणार नाही. जुने वाद पुन्हा उद्भवू शकतात. आज कोणतेही नवीन काम सुरू करणे टाळा. महिलांनी स्वयंपाकघरात काम करताना काळजी घ्यावी. कोणालाही जामीन राहू नका.